बदनापूर तालुक्यातील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त गेवराई बाजार येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तसेच सोमठाणा येथे रेणुका माता देवीची आरती घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आयुष्य लाभो अशी देवीजवळ शिवसैनिकांनी प्रार्थना केली. कार्यकर्ते यावेळेस बदनापूर तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी मनीषा टाक, वैद्य अंबादास कोळसकर, अमोल दाभाडे, कैलास खैरे, रामेश्वर सोरमारे, कैलास लहाने, आयुब शिवाजी नागवे, रामेश्वर नागवे यावेळेस उपस्थित होते. अंबादास कोळसकर यांची प्रतिक्रिया. शिवसेनेच्या हिंदुत्वाचा बुलंद आवाज, सर्वसामान्याचा न्याय, लोकप्रिय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे. दीपक दिघे यांची प्रतिक्रिया. अनाथाच्या नाथा कीर्ती मोठी, लढतो गरिबाच्या हक्कासाठी. गणेश शिंदे यांची प्रतिक्रिया. अनाथाच्या नाथा, गरिबाच्या साथ, प्रगतीचा हात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा. अमोल दाभाडे यांची प्रतिक्रिया. अनाथाच्या नाथा कीर्ती महान, लढतो गरिबाच्या हक्कासाठी.